ते शामियाना मंडप हे ते टाका लागत ना नाही त्या आपल्या त्या पाण्याच्या कॅनाही सांगा लागत. हा सांगितलं का तुम्ही?
अरे बापरे, मंडप आणि शामियानाचा अजून थोडी खर्च वाढवतो काय? हा खायले जाऊ दे ना, बसते ना लोक. आता सियान असता रे बा झाबरू, पाणी असं सियान असताय आता. ऊन तर पुण्य राहील जास्त, दिवसा ठेवतो का संध्याकाळी पाणी ठेवा. काय राजो शिवलाल काका, काय एवढ्या मोठ्या दोन बोकड्याचं जेवण जीव घालून राहिले, गाव जेवण देऊन राहिले आणि एवढ्या भिवून राहिले. हो काय कामाची गोष्ट आहे? हा पाणी पाचा वारा वादायच्या हिशोबानं म्हटलं नाही तर ना सम मंडप ठीक राहील ना. एवढ्या मोठ्या खाण्यात माती नाही, पण माती नसते पाहिजे. पण काही सांगता येते का? मी काय म्हणतो, मंडप असा टाका का वरून ते आपली बरसातची पन्नी टाकून द्या वरते आणि खाली ते शामियानाची पट्टी, हा ते आपली वर, वर प्लास्टिकची, खाली शामियाना, म्हणजे एकदम पॅक मंडप टाका. काही आपलं बसले आपले विचार करत बोलायला बोलवा. हम्म, म्हणजे तुझ्या हिशोब बरोबर नाही, जेवायला ये आणि मंडपचा खर्चही काढून घे, म्हणजे झालं. राय नाही राहणार का आता शिवलाल? हा नाही दिसे ना कोण्या भागात, पुरा गाळून टाकणार मातीत. काय आता जरा केलं म्हणा, एवढं मोठं करू तेवढं साठी मागाई नाही हटायला पुरं. बरं <clears throat> मी गेलो मारुती तर हा पाहिजे त्या मतानं कसं करतं तर आता त्याच झाड मंडप आहे तर म्हटलं बरोबर बजेट आणायला लावून देतो म्हटलं. हा कसं आहे तुला माहिती आता गाव जेवणाचं काम म्हणजे आता महाप्रसादच आहे.
हम्म, हा ठेव, लावून ना लावून ना बरोबर सांगितलं मी त्याला तसं, काही विषय नाही. आता त्याला बांधबून करायला आपल्याच गावातलेच पोट्टे, म्हणजे मजुरी द्यायचं काम नाही पोट्टेले त्याले, नाही काय?
थांब ना का झाबरू, थांब ना, पोटात ठेवत जाणार जरा, काही गोष्ट पोटात नाही ठेवत का तू? हा मटण जेवायला भेटवायला ते बोकडायचं तर तू तर पुरं त्या शिवलाल टोळ गट झाला. थांब ना, इकून जरा मायकून जसं बोल ना. हा निघन निघ निघन तेवढं निघन, फुकटात नाही आले पोटेले. जे टेरे नाही त्यालेच घ्यायला लागते ना मला, कोणाला बांधता आळस आहे का मंडप? हा तिथं फाडून टाकायचं. अरे मी काय शिवलाल काका, दोन चार पोट्टे मला तरी ठेवाच लागते ना टेरेनवाले. ठीक आहे ना, दहा पर्सेंट तुम्हाला कमी लाईन बा हिशोबात, बाकी काहीच नाही. त्यापेक्षा काय करू आता, माय पट्ट्या फाटपोट हे ते लय दिगाना होते हो. लय बदमाश आले का डोबरं, लय बदमाश आहे पण नाही. बरं ठीक आहे ना, तुला रुपये नाही तर देतो का मी शिवलाल म्हणते ना मला. ठीक आहे, हे थोडी त्या मामानं सांगितलं काय हे मंडपाचे पैसे बोकडे कापा दोन सांगितलं फक्त बस. तुला बात तू एक दोन पोरी दाखवायला नेलं, हाय रे हाय, नाही रे नाही, बस आठवड्या टिरबीट दोन देतो तुझ्या तुझ्या हिशोब इकडे तिकडे. बरं ठीक आहे ना, करून टाक करून टाक, तुला जसं वाटत तसं. चला हात मारलो लागता गड्या. हो
काही विषय नाही ना, काही विषय नाही. तुम्ही सांगा कधी करायचं, काय करायचं, कधी करू राहिले. आता बकडे तर आणले तुम्ही, आता कधी कटाई करता काय करता. आजचा दिवस निघाला, आता शुक्रवार, आज तर काही योगच नाही, आता उद्याचा शनिवार, उद्या जमत नाही, नाही काय? मग आता आजूबाजूच्या गावातले आपले जवळचे आहेत दोस्त मंडळी, त्याला सांगा लागेल ना.
सांग ना चार पाच गावं ते बा झाबरू, आपले आहे दोन बोकडे, जेवढं एका गावात आपल्या गावात खाऊ घाला का चार गावात खाऊ घाला, तुम्हाला जेवढं खायचं आहे तुमच्या हिशाचं दुसरं तुम्ही काही करा तिकडे, पाणी प्या का तिकडे ताटं घेऊन हिसकून प्या का काही करा, मला काहीच नाही करा लागत. मी जेवढं आहे ना दोन बोकड्याचं जेवण देतो, तुम्हाला जेवढ्या जणांना सांगायचं आहे तेवढ्या तुमच्या इकडून सांगून द्या, त्याच्यात माझं काहीच म्हणणं नाही आहे, जेवा लागते तुम्हाला.
अरे बरोबर आहे ना, काही भावना काही तुझ्या दिमागानं नको कामं करू. हा पहिले तिकडे शांताराम भाऊ संग बोला लागेल बरं ह्या विषयावर, जेव्हा जास्त काही चर्चा होऊ नको देऊ, नाही तर आपल्याला इथल्या का रस्त्याने भेटीन म्हटलं. हा फालतू वाढू नको जास्तीचं, बरोबर आहे त्याचं. ते काय दोन बोकडं कापून खाना आले का दहा जण का शंभर जण का हजार जण का, त्याला काय करायला लागतं गड्डावर तिसरं बोकडं आणते काय आपल्याला माहीतच नाही काय तर जेवण आणि काय तर नाही.
हो राजा, हे माझ्या ध्यानातच नव्हतं आलं, हे बरोबर आहे. नाही काय आपल्या घ- घरचं होय का ते? नाही, बरं ते जेवण होय काय तर हो शिवलाल भाऊ, ते आम्हाला समजलं तर पाहिजे. जेवण देऊन काय ते राहिले बा तुम्ही एवढं एवढं बोक बोकडाचं जेवण देऊन राहिलं मटणाचे, गंमत आहे का? लय मोठा कॉलेज पाहिजे होय काय तर म्हटलं, ते समजूनच नाही राहिलं.
ते आता जेवायची म्हटलं त्याचा काय ले आम खायची म्हटलं तेव्हा कुठल्या काही मोजू नका कडे. आता माया मलाच माहिती आहे काय तर जेवण देऊन राहिलो काय तर नाही. आता काय सांगू तुम्हाला, जाऊ दे एवढं खोलात जाऊ नको, डोक्याचे अजून फालतू केस चालले जाईन ते. असं नवस दिवस केला असं त्यानं काय करायला लागते आपल्याला नवस दिवस, नवसाची दुसरं काहीच नाही आहे ते.
काय नवस होय भुसण्याच्या भुसण्या भुसण्याच्या याच्यावर अजून डबल भाऊ पासाठी गेला का नवस?
हॅलो, हां कोण बोलू राहिलं?
अरे शिवलाल भाऊ टोयगोटे बोलून राहिला, मी मामाचा भाचा चिरकुंडा बोलून राहिला, चिरकुंडा. हा चिरकुंडा भिरकुंड्याचा मोठा भाऊ, ओळखलं ना?
ए चिरकुंड्याचा, अहो अरे हो बाबा तुमची भलती झेला लागते बाबा आता. अरे बोला बोला चिरकुंडा, हा बोला काय म्हणा.
ते आम्ही म्हटलं इथं हॉटेलावर बसलो आहे किती वाळकोडचं, किती टाइम आहे म्हटलं तुम्हाला याले. मामा म्हणून राहिले तिकडे दिवे लावा लागते म्हणते. हा तिकडे तुमचं ते बसा लागते, त्याला पूजात बसा लागते, तुम्ही अजून आलेच नाही राजू पैसे घेऊन. हा तिकडे सामान सुमान घ्या लागते, टाइम निघून जाईल तर मग काय कामाचं म्हणते असं हाताशी आलेलं काम. हा हे म्हणून राहिले एवढा टाइम लावायला तुम्ही आता यायला पाहिजे होतं इथं.
हो हो बस बस निघालो निघालो रे निघालो. हे जर इकडे चालतो लावून लाव लावणं चालू होतं ना इकडे जा सकते मंडप हे ते बकऱ्या इकडे ते बाकीचं साफसफाई हे बस निघालो आता. बस ॲटोला मारला किक मारली का निघालो. आलो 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 बस पंधरा वीस मिनिटात अर्ध्या घंट्याच्या अंदर तुमच्या जवळ निघालो. थांबा तिथं हॉटेलवर थांबा, आलो आलो.
अरे या मग लवकर लवकर आहे ना, तिकडच्या कामापेक्षा हे काम महत्वाचं आहे ना. इकडे मामाला बसा लागते ना, मामाचे मामाचे किती मोठं तपश्चर्या करायला लागते ते, मग हे काम कामाला अंजाम द्यावं लागते ना. या लवकर.
हम्म कोण आहे काहीतरी ह्या याच्या कार्यक्रमातलाच विषय आहे वाटते. अरे झाबरू हम्म तसंच आहे ते म्हटलं ना आता इकडचा चालतो लावून राहिलो आहे ना.
तो मायाला ध्यानात काहीतरी आहे, तो मामा आहे ना याच्यात, तो मामा लुटेरे, त्याचं काहीतरी आहे याच्यात. मला त्या काशानं सांगितलं होतं ना, जरा विचारलं ना काशाले, शांताराम भाऊ नाही जरा त्याला खोदू खोदू तर तेवढा चालू आहे विचारणं, मालूम भेट पडतेच ते कायचं होय तर. पण हाय म्हणते मामाचा हात याच्यात, जाऊ दे काही नाही करावं लागत आपल्याला.
तू एक काम कर, सगळ्याले आपापल्या कामात सांगून दे म्हटलं. हा हा भूषण म्हणजे कोणाला काही सांगायचं काम नाही पडलं पाहिजे, याला म्हटलं आणि त्याला म्हटलं. हा मग लोक पोट्टे बोलते काय जास्त तोंड मारते मग काय तर. हा जेवायला गप्पा जेवा जेवा ना हड्ड्या मस्त ममट गोष्टी चालू आहे गावात. कोणी म्हणते मी चार पिसा खाईन, कोणी म्हणते मी नळ्या पाहिजे, कोणी म्हणते मला कॉलेज पाहिजे बापा, कोणी म्हणते मला ते याचं मटण खाईन त्याचं मटण खाईन, मग गोष्टी चालू झाल्या गावात.
घेणार लेको मजा घेना करू ना लेको, वरण डाय डाय वरण नाही हे घेता मजा घेऊन राहिले, मस्त प्लॅनिंग करून राहिले. इकडे मा बाबाचा चालला जीव दोन दोन बोकड्याच्या मागे लागून. काय सांगू मा बुड्या काय त्यात फसला आणि काय त्यात. बरं बरं ठीक आहे ना. हा तूच पाहिजे काय तर ज्याला ज्या कामा सांग करा बा काय कसं.
अबे ते बोकडे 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 जरा हात घेत लावून ना चोपड तापड करून. हा जगन चाललं पाहुणा कसे काय आहे काय आहे तर, हा? आता काय ते दोन दिवस आहे का आहे तर चल जरा चोपड तापड खेळून ते सांगा.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, मलाच हात नाही लावू देऊन राहिले ते. खतरनाक बोकडे आहे बाबू ते, खच्चीचे बोकडे होय विचारायले भुऱ्याले. अबे मलाच तर फेकलं होतं त्यांना बाबू. राहू दे, ते बांधले आहे ते दूर दूर बांधले आहे. खतरनाक बोकडे आहे म्हटलं ते, लयच खतरनाक बोकडे आहे म्हणून ते अंदर ठेवलं ते गाय गायवाडे. नाही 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 ते काही जाणे लागत फालतूचे काही शकून घेऊ नको, इकडेच कामं करा आपले.
काय का बापा लेका असा धावला बे ते बोकडं याच्या मागं बरं झालं का भैर होतो मी. हा मायनं मला पहिले सांगत होतं, जाऊ नको म्हणे बाबू त्या बोकड्या इकडे जवळ. एकदा आम्ही खातही नसतो ना, आम्हाला जमतही नाही ते, आणि आम्ही हातही नसतो लावत, आम्हाला नाही जमत ते. हा आम्ही गाठ्या घातल्या. हा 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 बापा गाठ्या म्हणजे तुमच्या घरी कोणी पाहुणे आले तर पहिले गाठ्या घालून घेता लेको. चार गाठ्या तर पहिले ठेवल्या तुम्ही. लोकांच्या घरी जाता गाठ्या घालून जाता तिकडे खापा हड्ड्यान मड्ड्या बाबा तोडता. हा माहित नाही काय नोकरे. हा हा त्या घरी आला कोणी बातो गाठ्या वर दाखवता वर लयच खाल्ले सावची वेळ खा के बिल्ली हसको चली दाखवून राहिला. खाऊ येऊ नको जाऊ नको जाऊ दे संख्या बोकड्या जाऊ नाही बापले का पाय ना भुरे. हा गाठ्या घातल्या आम्ही आहे रे.
काय त्याला को सगळे ना खाऊन घे गयात <laughs> गाठ्या घालून घेतल्या असत्या तर मग काय माझ्या बुड्याचा खर्च वाचला असता एवढा मोठा. <laughs> मग काय तर.
अबे होते मालू मालू दादा मालू दादा नाही गाठी आले का मारुती दादा? हा ठोई नाही का त्याला जमत नाही म्हणते. अरे बापा मारुती ना, अरे बापरे त्याचा व्हिडिओ व्हिडिओ दाखव फोटो दाखवतो त्याचा शूटिंग पाहिजे असा रस्तावर ते अबे प्लेट भर पाहिजे, प्लेट भर फुल प्लेट भर पाहिजे म्हटलं. मग गडी असा बिलकुल खायच्या तिकडे कोपऱ्यात जाऊन जेवते, इकडे लोकांना सांगते मी जेवत नाही. पाहिजे ना दाखवतो ना एक एक दाखवतो नग पाहिजे ना कोण कोण नग आहे तर. हा
अरे माय आहे न मोठ्या बात आहे. हा माय दोन एकर दोन एकर यायचं होऊन जाते ना, एका जागेवर चार एकरला काम झालं ना तुले. हा
अरे हो ना, मी का नाही म्हणणार का, पण मी का ना मी कल्टिवेटर लावून येतो. हा डिझेल पण देऊन देता. हा दोघं एक जण कोणी देऊन द्या, एक जण कोणी काम झालं त्याचा. आता बाहेर गावाला ट्रॅक्टर आहे ना, माया नाही ना. हा गावाला ट्रॅक्टर चालून नाही राहिला, तुला माहिती आहे ना बाहेर गावाला ट्रॅक्टर माया भर ना, म्हणून सबन मलाच पाहा लागते.
अं, मोठे बा तुम्ही देऊन द्या डिझेलले पैसे, मग तिकडून आल्यावर मी देईन मग झाल्यावर. हा देऊन द्या ना तुमच्याकडले पैसे.
अरे माझ्याजवळ कुठं रे बा रे, माझ्याजवळ सध्या पैसे न- नाही आहे ना. तू देऊन दे त्याजवळ ते डिझेलले, मग मी देऊन देईन त्याला झुंबरले. हा तो पोरगा याच आहे ना, पोरगा आल्यावर मग देतो मी. लाऱ्या याच आहे ना अजून, ला लाऱ्या आल्यावर त्याला बाजारात पाठवलं जरा तिकडे. हा हा, तेच आपलं आंबे आपले पळ पळझडीचे आंबे होते ना घेऊन पाठवलं, येते असं जरासं माल खपवून मग देईन त्याला झुंबरले. आता सध्या देऊन देईन त्याजवळ तो.
अरे झुमर दे दे ना मारून त्याजवळ मग देना. आता आता राहू दे सध्या असं ना, त्या डिझेल नाही आहे का तेवढं? बाबा डिझेल नाही ते दे मग मोठे वाले आल्यावर त्याच्यामध्ये पैसे माझे पैसे दोन चार दिवसात देतोच मग तुले.
काय म्हणून नाही ना मोठे बायला आले तर काय नाही वा वा वायता मी फालतू हिरस करता मी कोणाला बी समजत नाही समजत नाही लग लग तुझ्या धंदा पाणी तू पाहिजे तर बरं आहे. काय नाही का काम ना आम्ही जमीन वा वावर व्हायचा आता तर बोंब नाही पडून तुम्ही अजून तर नाही दिली तू नाही. हा नगदी असेल तर नाही तो स्वतः कसा नगदी मला पुरी नगदी पाहिजे म्हटलं. आता तुला मशीन मला काम नाही उधारीत फिटून टाकते त्या इकडे पैसे कुठं वाया जात नाही म्हणा. बरं मोठे बा अं, तुमच्यावर नाही काय तुमच्यावर पाय पाहा ना जरा नाही आहे ना माझा ट्रॅक्टर डिझेल नाही ना काही टाकून पहिले दोनच बोटं डिझेल आहे फक्त.
अरे बापरे, दोनच बोटं डिझेल आहे का रे? मग एक काम बुडीजवळ पाहतो कडे असेल तो घरी हा. मग माया लावून देतो पहिले, मग लग मग काही पाणी पावसा सांगता नाही येत नाही तर माया डिझेल टाकशील आणि याचा वार मारायला लावणार, मग अजून पाणी आलं रे हे आलं रे, हा लावण्या मग धाव नको नको, फक्त मी देतो पाहतो असं घरी तेवढे राहायचं नाही डिझेला पुरते. हा हा देतो मी आणून आणि फक्त माया वारात लावतो.
अरे हो ना, तुमच्या भावना तुमच्या भावनात लावतो काय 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 चला तिकडे काय. अरे लग्न आहे काय तिकडे लवकर. हा तुझे पैसे लागते काय म्हणते तिकडे जेवणाची काय आहे तिकडे सोनाल म्हणजे काय तयारी झाली आहे का कधी काय करा? हा काय ना तिकडे ध्यान ठेवा लागेल ना इकडे पाहुणे माझ्या संग पाहुणे नाही सोडत पाहुणे पाहिजे मागा मागा जायचे. हा काय लग्न का तिकडे काही आहे का हाला मला
पहिले माया वावर तो म्हटलं वही काढून दे, मग बाकीचं पाहतो काय हो काढून देता वही.
अरे हो ना, तुझे कोणता जाते म्हणता नाही तुझे काय तुझे पैसे मार घेतो फेडून हजार झाले त्या दोन दोन हजाराचा माणूस तर माहिती सोडून द्या. <laughs> मी आलो तिकडे माहिती आहे का म्हटलं तर आम्ही खर्च पाणी आता कसं आहे आता तुझी वही काढले का मग काय मला टेन्शन आहे मला नाही पाणी मग मग ठीक आहे चला म्हणजे बा आणा लवकर जा पैसे घेऊन ये.
हो राजा असं काहीतरी येत होती तू सपा नाही म्हणतो. हो तिकडे चा- चालू आहे ना बरे. आता तर गेला तो मारुती गेला, झाबरा गेला, काय मंडप पाय टाकायचा आहे म्हणे, पट्टी आहे का म्हणे लाड्याच्या त्याला इकडे तिकडे, पण मंडप गिंडप काय वाटते आता जरा तिकडे. हा कार्यक्रम जसा मोठा दिसून आला.
अरे बापरे, मोठा म्हणजे मंडप गिंडप आहे का नाही बा पहिले का मोठं काम नाही ना मग हा अरे बा दादा चक्कर मारून येऊ आपण तिकडून पहिले. हा मग कसा कल्टिवेटर लावून घेऊ चक्कर मारायचं असं नाही का तोंड दाखवा लागेल ना. मग कसं जेवण झालं म्हणून लग्न फग्न काही वाटत नाही. हे असं बोकड्या जेवण मटणाचं जेवण आहे ना. <laughs> दोन टाईमचा रट्टा बसला भेटला पाहिजे ना आपल्याला, दोन टाईम काय तीन टाईम काय. हा आणि पाहा लागेल ना तिकडे काय देवदास भोले शांताराम भोले भेटा लागेल. हे चला म्हणा लग्न काय येतो बाजू आम्ही. हा ते चक्कर मारून पटकन ते मा- मारून देतो ना ते मोठ्या माझ्या मारून झालं मग.
ए, का रे शांताराम पाहुणे कधी आले म्हटलं ते? हं, पाहुणे आज आले का काल आले?
<laughs> नाही काल झाले, हो काल झाले ना, काल संध्याकाळी आले. आणि चला म्हटलं आता गावात फेरफटका मारून मारून आलो जरा इकडे पहिले गाव घेऊ पाहून घ्या म्हटलं जरा सुधारणा झाली म्हणते गावात तुमची, म्हणलं या पुरं गावात फिरून येऊ. अरे नमस्कार देवदास भाऊ, नमस्कार. <laughs> काय ओळख गिळख आहे ना आमची?
वा वा वा, तुम्हाला ओळखन का सांगा आता बापा शांतारामचे एवढे मोठे तुम्ही सोयरे हा <laughs> तुम्हाला नाही ओळखन का रे? काय रे वा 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 वा, त्याचे भाव रे बा आता काय नाही कधी आले काय आज काही पाहुणचार घेवायचा ना असं ना मग खारा खोरा शुक्रवार आहे तर का रे शांताराम काय पाहुण्यासाठी काय आहे म्हटलं आज बेत, काय मटण आहे कोंबडा आहे आहे का काय काय करायचं आहे तुले?
<laughs> नाही तसा काही विषय नाही, काय लय इकडे गावात आहे ना ते म्हटलं. <laughs> नाही तसं काही नाही, आणा- चाललं तुम्ही आणू शकतो, काही विषय नाही आहे. ते मग ते आपला शिवलाच आहे ना, शिवलाच आहे वाटते जेवण. मग काय अजून म्हटलं घरी आणा आणि इकडे राहा नाही काय, त्याच्यापेक्षा म्हटलं मग पाहुण्याला घेऊन तिकडे गाड्यावर उन्हाळ्याची यात्रा असं ठरवलं होतं. मंडप गिंडप टाकणं आहे म्हणते बा चालू तिकडे. मग काय फालतू तुम्हाला पाहुण्याला म्हटलं थांबून जा आता सुट्ट्या आहे ते ते सुट्ट्याच लागल्या आता, म्हणून म्हटलं ते काय आज दो नाही उद्या म्हटलं दोन दिवस मुक्काम करा म्हणून.
हम्म, काय राजा पाहुण्याले त्याच्यात भरोशावर ठेवतो तू हा? काय काय माहित त्याचं काय आहे काय नाही, अजून तो गुलदस्त्यातच काम आहे ते. आज आहे का संग संध्याकाळी करते का काय आहे काय नाही. बोकडे तर आणून ठेवले गड्या, बोकडे तर भलते टपारे आणले त्यानं, लय टपारे आणले बाबा, मिनी डोरातच आणले टाकू.
हो ना, तेच म्हणाला. मग कसं आहे ते एवढे मोठे टपारे बकरे आणले, अजून खाणार पाहिजे ना कोणी. मग घरी आणा, घरचं फेकून द्या आणि हे करून द्या, म्हणून मी आणून राहिले. तर पाहुणे काय बापा दोन्ही टाईम आणतो, त्यालाच माहीत आहे काही विषय आहे का त्याच्यात. आपल्या गावात कोणी एक तर गाट्या घालून लोक अर्धे, म्हणून जर आता आपण काय खाणार आहे म्हणून म्हटलं जसं चक्कर मारून या तिकडून येतो, चक्कर मारून पाहतो ना काय आहे काय नाही. तर पाहुण्याची भेटे करून देतो तिकडे, म्हणजे त्याला समजते पाहुणे घेऊन आहे म्हणून. नाही लिस्ट लिस्ट गिस्ट करत असेल तर
मला वाटते माझ्या जवळ नाही या हिशोबानंच बोलावलं मला बरोबर. इकडे या गावात जेव्हा बोकडे कटाई आहे नाही म्हणून तर म्हणे या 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 म्हणजे बरोबर इथे निघून जाते. एक टाईम सोडून दोन टाईम जाऊ ते, आपल्याला काय करायला लागते मग दुसरं काय.
बरं दिवसास काही पता लागला काय कायचं होय कायचं नाही, जेवण कायचं जेवण राहिला म्हटलं. हा पता काही लागला काय म्हटलं काही असं तुला काही?
नाही पता तर नाही लागला अजून, पण लागू शकते. थांब आता पाच मिनिटात तो येऊन राहिला तिकडून. काशा काशा येऊन राहिला, काशीनाथ गैबाने येऊन राहिला. येऊ दे येऊ दे त्याला, त्याच्याजवळून काढू जरासं गो करून येऊ दे. तूही थांब जरा इथं, आता बरा एकटा आहे तो, नाही तर काय होय तो निरा त्या शिवलालच चिपकला आहे. आज मला ते शिवलालला नेलं नाही याले कुठं तरी, एकटाच हिंडून राहिला इकडे. येऊ दे येऊ दे त्याला. आणि नमस्कार मंडळी, तिथपर्यंत मी सांगून देतो तो काशीनाथ येऊन राहिला इकडे. तर आपल्या चॅनलचं नाव लक्षात ठेवा म्हटलं, जय जय महाराष्ट्र माझा. व्हिडिओ आता रोज संध्याकाळी सात वाजून पाच मिनटं नाही तर सात वाजता समजा. हा नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मागचे भरपूर व्हिडिओ आहे पाचशेच्या वर, आमचे जुनं चॅनल आहे. आणि प्रतिसाद चांगला भेटू द्या आणि लाईक करा. लाईक झाले तर रोज कंटिन्यू व्हिडिओ, नाही तर मग गॅप पडते ते. हा लाईक सगळ्यांना सगळ्यांना लाईक करावं अशी आमची इच्छा आहे, कारण की लाईकवरच इकडे आमचं इकडे वाढते. हा आज पहिल्यांदा पाहणार आहे ना, मागचे दोन चार चार पाच व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे समजते स्टोरी काय चालू आहे. आजची नवीन स्टोरी नाही आहे, जे रोजचे पाहणारे आहे त्याला मग माहीत आहे काय आहे काय नाही. तर नवीन असाल तर मागचे व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही चार पाच, म्हणजे तुम्हाला पूर्ण समजते. हा ए टू झेड. हा समजलं ना. हा आणि कमेंट करून सांगा काहीतरी. हा सध्याचं नाव घेऊ नाव टाका सगळ्याचं. इकडे शिवलाला लिस्ट देतो ना मग मी आमंत्रणाची. हा ज्याची ज्याची इच्छा असेल ना मटण बोकड्या जेवायची, त्याने कमेंट करून सगळ्यांना नाव सांगा. लिस्ट पाहतो बरोबर, मी लिस्टच लावतो याच्यावर, मग व्हिडिओवर सगळ्या नावासहित लिस्ट दिसते तुम्हाला. आला आला आला, थांबा मी याच्या संग बोलतो नाही कशा संग काय आहे काय नाही माहीत असतं नाही आम्हाला, कायचं जेवण होईन काय होतं.
अरे शांताराम भाऊ, तो लाऱ्या चेता दिसला का हो? इकडे ते रे काम होतं ते ते तिकडे ते मंडप आणा लागते, तो मारुती म्हणे मंडप आणा आणा लागते म्हणे, त्याला पाय म्हणे मी पाहून आलो, ते दिसूनच नाही राहिले कुठं आहे ते तर.
हम्म, लाऱ्याच्या त्या नाही त्याच्या लाऱ्याच्या त्या नाही दिसलं मला. का रे जीवदास तुला दिसला काय? हा
ते पोट्टे काय ते माझ्या अंदाजानं नदीच्या पड्याला तिकडे काहीतरी गेले वाटते गड्या, म्हणजे येईन ते. अरे क्या बोलते काशीनाथराव काय बाने बाबा, काय बोलते गडबड चालू आहे काही आमच्या संग, काही बोलायचं काही तुला पुरसतच नाही बा.
बापा का एकदम काशीनाथ राव गैबाने, नाही तर काशाची आता कधी आवाज नाही द्या देवतात. <laughs> काही नाही बा, काय काय तर बा, मजा घेता तुम्ही नाही काशीनाथ राव एकदम. <laughs> काय आपलं काय मला कोण राव घेऊ म्हणते तुम्ही बोलता काय, मला तर गुदगुल्यात झाला त्याच्यावर राव म्हटलं तर.
हम्म देवदास काढते आता याच्याजवळून, बरोबर काढते याच्याजवळून काय आहे करसडा बरोबर घेते याच्याजवळून, आता उशीर काढते ले. हा अरे काय राजा, काय गावात जेवण एवढं मोठं काशीनाथ, तर कायच जेवण आहे कायच नाही. आम्हाला का फक्त त्या हड्ड्यात फु- फुकायला बोला बोला का तिथं तो शिवलालला आता सांगून द्यायला. आता तो मोठा माणूस, आता काय बा ज्यूस घालणार त्याला विचारता नाही. आता मी म्हटलं तुझ्यासारख्या माणसाला आता आपला एवढा मोठा जवळचा सा माणूस आहे तू, ते ऐकूनच माहिती भेट. म्हटलं काय तो रे काशीनाथ, म्हणजे जेवण असं आहे काय साठी म्हटलं, एवढं मोठं दोन दोन बोकलायचं जेवण आहे म्हटलं, त्याला माल मसाला हे ते हे आहे काय म्हटलं, कायच्यासाठी आहे बा?
हम्म ते विचारासाठी तर पुरं गाव लागलं मागं, तिकडे एवढा मोठा हिस्सा चालला जाईन माया सांगून देईन तर, जेवणही चालला जाईन, शिवले हाकलून देईन का मी नाही तर दुसरा. हा लोक भरपूर फोडाले पाहून राहिले, देवदास मोठा छाटा आहे. हा त्याच्यासाठी होय काशीनाथ राव गैबाने. <laughs> नाही बा आपल्याला काही माहित नाही, आपल्याला काय मला काय माहित नाही, मला काही एवढं माहित नाही बा, काय काय विचारतो काय कोणाचं काय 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 करायला लागते. जेव्हा म्हटलं नाही जेवढं काम सांगितलं तेवढं काम करा बस, बाकी काही नाही बा. आपलं काय सांगितल्या कामाची नाही दिल्ली भाकरची खा सांगितल्या कामाची, असं काम आहे आपलं देवदास भाऊ.
हं, का रे देवदास जमून निराला गड्याचा हा? हे जरा शाक्त शाक्त दिसून राहिलं, माहीत आहे याला सगळं. हा हा याला घ्यायला लागते नाईन्टी संध्याकाळ पायरी. हा लकलक याजवळ बोलावं लागेल झुंबर याच्या हातून, याला याच्याजवळ तो काढाच लागेल जरासं कसं आहे तर माया ह्याच सांगू शकते, माहीत आहे याला सगळं.
हम्म माय दिमागात तेच चालू होतं शांताराम, ते तर काढूच आपण, दूध का दूध पाणी का पाणी तर करणारच आहे. तसं कसं हड्ड्या फोडायला झाले पुरते, त्याचं माहीत तर पाहिजे, मालूमात तर पाहिजे कायचं होय काय नाही, काय असं काय सापडलं का काही चोरी केली, कायच्या सहभागी होऊन राहिलो. जेवण करणं म्हणजे सहभागी होणं आहे ना, म्हणून जरा त्याच्याजवळ. बरं बरं ठीक आहे काशीनाथ, <laughs> ये जरा भेट संध्याकाळी बाहेर येतो ब- भेटायला बसायला, हा ये जरा करू जराशी मीटिंग.
हो हो बाबा काय एकदम मीटिंग बाप संध्याकाळी देते वाटते का नाईन्टी कार्टा पाटा बसते घे ना पिऊन, काय फरक पडून राहिला आपल्याला, एवढी सोय होते का देते का त्याची. हो हो येतो येतो भेटतो संध्याकाळी बारी, येतो जरा पाहिजे इकडे पट्टे पट्टे.
अं, चला मग, हा चला आता गावात चक्कर मारून येऊ. हो हो चला ना तिकडे जरा चक्कर मारून, कुठं मंडप बिंडप चालाय माहीतच पडते.
हा, चल गड्या, मी आता काय एकटा बसून चल ना, पाहुण्याले चहा गी प्याले घरी घेऊन आता तिकडच्या तिकडे चला पाहुणे बा, चला चहा गी घेऊ घरी जरा.